श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आहे 1 जानेवारी 2025 आणि पहाट बघा किती धुके आले होते. थंडीही थोडीशी पडलेली होती आणि त्यामध्ये 1 जानेवारीचं सूर्यदर्शन, सूर्यदेवताही खूप छान आले होते. आणि सहज असं ठरलं की आज 1 जानेवारी आहे, गुरुचरित्र पारायण करायचं. फिक्स झालं आणि तयारीला लागले. जे जे घरात साहित्य होतं ऐन वेळेवरती ते तयार केलं. इथे दिवे वगैरे सगळं घेतलं होतं. म्हटलं आता आपण जी काही तयारी आहे, आदल्या दिवशी मी म्हणजे काहीच फिक्स नव्हतं जास्त माझं की करायचं, की एक ठरवलं होतं की बाबा बघू, जर जमलं तर करू. पण महाराजांनी नवीन वर्षाच्या पहिल्याच पहिल्याच दिवशी ही सेवेची संधी मला दिली, तर महाराजांचे त्यासाठी खूप आभार. आणि त्यानंतर एक एक सेवा करायची आता इथून पुढे सुरुवात करणार आहे. उद्या आता 21 गुरुवारलाही सुरुवात करणार आहे. तर इथे आता सगळ्यात पहिले सगळ्यांना मांडणी माहितीच आहे, पण थोड्या प्रमाणात मी मांडणी सांगते तुम्हाला. तर इथे स्वास्तिक वगैरे छान काढून घेतलं मी अगोदर. एक चौरंग, हा चौरंगही ऐन वेळेवरती मी छान पुसून वगैरे घेतला, धुतला नाही आता, फक्त थोडं गोमतीर वगैरे टाकून मी पुसून घेतलं. आणि त्यानंतर सगळं आरामात चालू होतं, कारण की काही हे नव्हतं. आणि पहिल्या दिवशी काय होतं ना की खूप घाई होऊन जाते, कसं की म्हणजे सगळी सेवा. आणि त्यानंतर काय होतं की गणपती बाप्पांचा अभिषेक करते. आता सध्या स्वामींची मूर्ती पण नाही आहे आणि दत्त महाराजांची मूर्तीही सध्या माझ्याकडे नाही आहे, तर त्यामुळे मी फक्त गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अथर्व शीर्षक आणि ओम गणगणपते नमः आणि ह्या मंत्राचा अभिषेक करून घेतला. पंचामृताने नाही केला, साध्या पाण्यानेच अभिषेक केला. आणि मग छान असं गणपती बाप्पांना पुसून वगैरे घेतलं. आणि गुरुचरित्र पारायण माझ्या आयुष्यात असं आहे की गुरुचरित्र पारायणामुळेच माझ्या पूर्ण इच्छा, ज्या काही इच्छा होत्या माझ्या थोड्याफार, की मी त्या स्वामींना मनापासून मागितलं होतं की स्वामी मला हे हवं आहे, तर ते गुरुचरित्र पारायणामुळेच शक्य झालेलं आहे. आणि कसं आहे, गुरुचरित्र पारायण हे खूप अगणित अद्भुत फायदे जे म्हणता येईल आणि अद्भुत अनुभव आहे ते सेवेकऱ्यांना आलेले आहे. आणि कसं होतं ना की माझ्या म्हणजे महाराजा, माझी इच्छा एक असते आणि महाराजांची योजनाच माझ्या बाबतीत काहीतरी योजनाच काहीतरी वेगळी असते. आणि खूप वेळेस माझ्यासोबत असं घडलं आणि मी महाराजांकडे प्रत्येक वेळी पारायण करताना माझ्या इच्छा असायच्याच, काही ना काही मी महाराजांकडे मागायचीच. आणि ते महाराज जितक्या सहज असं अलगद त्यातून मला बाहेर काढायचे ना, त्यामुळे गुरुचरित्र हा ग्रंथ जो आहे तो मी आयुष्यात कधीही माझ्यापासून तरी लांब करणार नाही. जोपर्यंत मला ह्या ग्रंथाचे पारायण करणं शक्य आहे तोपर्यंत मी पारायण करतच राहीन. म्हणजे आहेत नियम अटी भरपूर आहेत, पण महाराज करून घेतात. आपण जर ठरवलं ना की आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचेच आहे, तर नक्की करा. आणि मी एक सांगेन, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, ज्यांचा विवाह होत नाही आहे, आर्थिक अडचणी आहे, ज्यांचे मिस्टर दारू पितात म्हणजे व्यसन आहे, मला यावरती भरपूर कमेंट आल्या का ताई माझ्या मिस्टरांना व्यसन आहे त्यामुळे आमचा संसार सुखाचा होत नाही आहे. तर त्यासाठी मी त्यांना सगळ्यांना सांगेल की तुम्ही गुरुचरित्र पारायण हे कराच म्हणून आवर्जून करा, एकदा करून बघा. आणि गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण वाचतो तेव्हा त्या पोथीजवळ म्हणजे त्या चौरंगावरती एक तांब्या भरून ठेवायचा किंवा ग्लास भरून ठेवा आणि ते पाणी थोडं थोडं सगळ्या घरामध्ये तीर्थ म्हणून द्या आणि याचे चमत्कार बघा. कारण की कसं होतं ना, आपण जे काही वाचतो, ज्या सेवा करतो, त्याचं जी सगळी शक्ती आहे ती त्या पाण्यामध्ये अभिमंत्रित पाणी जे म्हणता येईल, आपण जसं तारक मंत्राचं पाणी बनवतो तसं ते पाणी बनतं. आणि ते जर तुम्ही त्या व्यक्तीला दिलं त्याचं व्यसन सुटायला काहीच वेळ लागणार नाही. हे भरपूर सेवेकरांचे अनुभव आहे. आणि संतान प्राप्ती तुम्हीही बघितलेलं आहे की 60 वर्षाच्या वांजेस महाराजांनी कसे कन्यापुत्र दिले, तसंच या ग्रंथामध्ये तुम्ही एकदा दोनदा 7 पारायण, मी म्हणेल 7 पारायण करा या ग्रंथाचे. नाही तुम्हाला संतान प्राप्ती झाली म्हणजे होतेच, ह्या 7 पारायणाच्या आत आपल्याला संतान प्राप्ती होते. हा खूप सेवेकरांचा अनुभव आहे. आणि कसं होतं ना, ज्या महिला गरोदर आहे त्यांनीही गुरुचरित्राचं पारायण करा. कारण की कसं होतं म्हणजे आपल्या बाळावरती संस्कार होतात आणि गर्भातच भरपूर संस्कार बाळावरती होतात. तर हे पारायणही तुम्ही सगळ्यांनी एकदा नक्की करा. गुरुचरित्राचे अगणित असे फायदे आहे, सांगाल तेवढे कमी आहे. असो, आता इथे मी ऐन वेळेवर गुरुचरित्र ठरलं तर इथे वस्त्रमाळ करत होते. वस्त्रमाळ वगैरे मी ऐन वेळेलाच करून घेतलं, म्हणजे सहसा जास्त मागच्या वेळी केली नव्हती, पण म्हटलं ह्यावेळेस करूया. आणि आता देवपूजा वगैरे सगळं झालं होतं माझं तिकडे, फक्त आता पूजा मांडायची राहिली होती. आणि एकदम सावकाश करत होते, कारण की मला जेवढं सावकाश करता येईल तेवढं करते. कारण कसं होतं ना, मी कितीही आजारी असले किंवा मला तब्येत बरी नसली तरीही मला सेवा केल्याशिवाय होत नाही. म्हणजे सेवा केली की मी म्हणेन सेवाच माझ्यासाठी औषध आहे. सेवा केली की मला थोडं बरं वाटतं, सेवेत मन रमतं, दिवस जातो आपला. शेवटी करता करविता महाराज आहे. कोणती सेवा तुमच्याकडून करून घ्यायची हे सगळं महाराजच ठरवत असतात. आपण फक्त एक निमित्त मात्र आहोत की सेवा करायची म्हणून. आणि महाराजांचं असं होतं ना की आपण एकदा महाराजांच्या सानिध्यात आलो की महाराज त्या व्यक्तीचं योगक्षेम चालवतात, हे तर नक्की आहे. तर असो इथे आता गुरुचरित्र पारायण जे आहे ते फायनली सुरू झालं आहे. आणि मला जेव्हा दत्त जयंती होती तेव्हा पारायण करायला जमलं नाही, कारण की थोडे हेल्थ इश्यू होते तेव्हा माझे भरपूर, तर त्यामुळे मी काही केलं नाही. आणि ते हेल्थ इश्यू मी महाराजांना म्हटली होती, हे सगळं चांगलं करा, मी गुरुचरित्र पारायण नक्की करेल. मी महाराजांना शब्द दिला होता की मला जे हेल्थ इश्यू झाले ते तुम्ही पूर्णपणे बरे करा, मी एकदा तरी गुरुचरित्र पारायण करेल म्हणून.
तर आता ते सगळं महाराजांनी क्लिअर केलेलं आहे आणि कमी खर्चात कमी वेळेत खूप व्यवस्थित झालं सगळं मी म्हणेल. तर त्यामुळे ना आता गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. महाराजांना शब्द दिला आहे तर तो मोडायला नको म्हणून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. हेही एक कारण होतं की गुरुचरित्र पारायण सुरू करायचं, कारण की एकदा आपण कोणाला शब्द दिलं, वचन दिलं की ते मोडायला नको. आणि हे तर आपण आपल्या साक्षात आईवडिलांना वचन दिलेलं आहे. आणि तुम्हा सर्वांना माहितीच आहे की मी महाराजांना माझ्या आई वडील भाऊ बंधू सर्वस्व जे काही नाते आहे ते सगळं मी महाराजांना मानते. कारण की ह्या फुकटच्या नात्यांमध्ये पडण्यापेक्षा आपण आपल्या महाराजांसोबत नातं जोडावं, त्यांच्यासोबत बोलावं. महाराज खूप काही देतात आपल्याला आणि असंच होतं. तर आता इथे ज्या काही आता आरती करायची वेळ झाली होती, कारण की 10:30 वाजले होते आणि 10:30 नंतर मी वाचायला बसणार होती, कारण की ह्यावेळी मी 3 वाजता सकाळी पहाटेला 3 वाजेला नाही केलं, तर ह्यावेळी मी दुपारीच पारायण करत आहे. जमेल तर पुढच्या वेळी बघूया. आणि कसं होतं ना, मी पहिले पोथी जी आहे ती वरती चौरंगावर ठेवली होती, पण वाचायला थोडी अडचण होती, त्यामुळे माझ्याकडे पोथी ठेवायचं जे स्टँड आहे ते होतं, तर त्यावर मी पोथी ठेवली आणि अगरबत्ती वगैरे लावली. त्यानंतर आरती वगैरे करायची होती आणि आरती मी एक गणपतीची आरती करते, स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्त महाराजांची. ह्या 3 आरत्या माझ्या रेग्युलर असतात आणि संध्याकाळी फक्त मी स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्त महाराजांची आरती घेत असते. ह्या एवढ्या ज्या 5 आरत्या आहेत त्या दिवसभरामध्ये मी घेत असते. आणि त्यानंतर कसं होतं ना, म्हणजे मला 108 आरत्या करायची खूप इच्छा आहे, पण आमच्या घरापासून केंद्र खूप लांब आहे, त्यामुळे माझ्या 108 आरत्या होत नाही. तर मग मी ठरवलं आहे घरीच माझ्या ज्या आरत्या होतील त्या होतील. असो घरी काय आणि केंद्रात काय, महाराज सगळीकडे एकच आहे. त्यामुळे मी इथेच घरीच आरत्या करायचं ठरवलं. तर त्यामुळे घरीच आम्ही आरत्या करत असतो. गायत्री असते सोबत, आता ती तिकडे मम्मीकडे असल्यामुळे मी एकटीच आहे सध्या सेवा करायला. आणि त्यानंतर इथे आता आरती वगैरे करून घेते. आणि ज्या मोबाईलवरती आहे बघा नित्यसेवा आरती, सकाळ संध्याकाळची दोन्ही आरती आहे, तर त्यातील मी सकाळची आरती मोबाईलवरती लावून देत असते आणि मग आरती करत असते. तर हे असंच माझं जे काही रुटीन आहे ते असतं. तर आता मध्येच आरती वगैरे झाली माझी आणि लगेच आता संकल्पाची वेळ आली. संकल्प कसा की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे संकल्प कसा करायचा. ह्यावेळी फक्त आणि फक्त महाराजांचे आभार मानण्यासाठी, की महाराजांच्या प्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच मी पारायण केलेलं आहे. कारण की महाराजांनी मला भरपूर दिलं आहे. आता मला काहीच नको आहे महाराजांकडून. मी खूप इच्छा मागितल्या आणि महाराजांनी माझ्या त्या पूर्णही केल्या. तर त्यामुळे मी आता काही इच्छा व्यक्त न करता फक्त महाराजांचे आभार, जे काही तुम्ही दिलं आहे त्यासाठी थँकफुली म्हणून मी गुरुचरित्र पारायण केले. तर हे बघा, अशी काहीतरी मी मांडणी केली होती. आणि सिम्पलच मांडणी असते माझी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.